नको ना चिडू, माझा थोडा विचार कर ना.
तुझा विचार करूनच माझी ही हालत झालीये. अजून काय हवंय तुला?
मला तू आणि तुझी साथ हवी आहे.
तुला दोन्ही मिळालं होतं, पण ते तुला जपता आलं नाही.
वेळ वाईट होती ग, मी वाईट नाहीये.
जो आजवर मला एक ड्रेस घेऊन देऊ शकला नाही, साधा रिचार्ज सुद्धा नाही. कधी कुठे हॉटेलमध्ये जेवायला जायचं म्हणलं तरी तुझ्याकडे पैसे नसतात. मी प्रेम केलं होतं एक मुलाशी, भिकाऱ्याशी नाही.
पैसा आहे तर सर्व आहे का?
हो, पैसे असेल तरच सर्वजण असतात. मी, हे जग, तुझे मित्र आणि तुझे स्वतःचे आई बाबा सुद्धा.
पैशावर प्रेम मिळत नाही ग.
हे बाबा, तुझं लेक्चर तुझ्याजवळ ठेव, मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
माझं प्रेम आहे ग तुझ्यावर.
मग त्या प्रेमासाठी तरी मला सोड.
भरवसा तडफडतो मी जसा पाण्याविन.